तर नाशिकमधून एक अपडेट समोर येते. नाशिकमधील राष्ट्रवादीच्या कार्यालयाच्या ताब्यावरून पुन्हा संघर्ष पेटण्याची चिन्ह आहेत. कार्यालयाच्या ताब्यासाठी sharadpawar गट न्यायालयामध्ये जाणार आहे. तर नाशिक शहरातील पक्ष कार्यालय sharadpawar यांच्या राष्ट्रवादी वेलफेअर ट्रस्टच्या मालकीचं असून पक्षाशी त्याचा संबंध नसल्याची sharadpawar गटाची भूमिका आहे. त्यामुळे sharadpawar गटानं नाशिकच्या कार्यालयावर दावा केला. दरम्यान या संदर्भात sharadpawar गटाचे प्रदेश उपाध्यक्ष गोकुळ पिंगळे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अभिजित सोनवणे यांनी.
नाशिक शहरातल्या राष्ट्रवादीच्या कार्यालयावरून पुन्हा एकदा ajitpawar गट आणि sharadpawar गटामध्ये संघर्ष निर्माण होण्याची चिन्ह आहेत, कारण निवडणूक आयोगाच्या निकालानंतर आता पुन्हा एकदा sharadpawar गटाने नाशिक शहरातल्या राष्ट्रवादी कार्यालयाच्या ताब्यावरून न्यायालयात जाण्याची तयारी केलेली आहे. आपल्यासोबत sharadpawar गटाचे प्रदेश उपाध्यक्ष गोकुळ पिंगळे आहेत.
पोलीस कमिशनर यांना तीन वेळा अर्ज केला, त्यात त्याच्यावरती कुठलेही ॲक्शन झाले नाही आणि आम्हाला असं वाटतं की त्यांच्यावरती मोठा दबाव आहे. ह्या दबावामुळे आम्हाला कुठलाही न्याय मिळत नाही. पुनश्च एकदा आम्ही त्यांच्याकडे जाऊन एक अर्ज करणार आहे की आम्हाला ह्या कार्यालय ताब्यात मिळावं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय नसून हे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे यांचे राष्ट्रवादी वेलफेअर ट्रस्ट ह्या नावाने कार्यालय आहे आणि त्या कार्यालयावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने हक्क सांगणं हे चुकीचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस वेलफेअर ट्रस्टच्या आधारे आम्ही कोर्टामध्ये त्याचा दावा दाखल करणार आहे आणि तो कार्यालय निश्चितच आम्ही परत मिळवू.
कॅमेरामॅन विकी कदमसह अभिजित सोनवणे, saam TV, Nashik.